महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेच्या वतीने राज्यातील गुणवंत शिक्षक उपक्रमशील शैक्षणिक संस्था मुख्याध्यापक शिक्षकेतर कर्मचारी आणि अंगणवाडी सेविकांचा राज्यस्तरीय सन्मान सोहळा सोलापूर येथील शिवस्मारक सभागृहात उत्साहात संपन्न झाला या सोहळ्यात राज्यभरातील एकूण बावीस गुणवंत व्यक्तिमत्वांचा विशेष सत्कार करण्यात आला उपक्रमशील शैक्षणिक संस्थांच्या गटात मॉडर्न एज्युकेशन सोसायटी पंढरपूर आणि नवभारत ज्ञानवर्धिनी पुणे यांचा सन्मान करण्यात आला उपक्रमशील मुख्याध्यापक सन्मानासाठी सारंग पाटील प्रभाकर ठाकरे इरफान शेख कृष्ण परमेश्वर सुतार आणि विद्या कांबळे यांची निवड झाली गुणवंत शिक्षक म्हणून चंद्रकांत चामे अंकुश सोहनी किशोर देवरे माधव माने साहिरा भानू मकांदार शशिकांत नाबदे प्रशांत मेहत्रे बंडू मोरे आफ्रिन शेख मनोज केदार नूतन गोलांडे गीतांजली कोले यांचा गौरव करण्यात आला शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार बळवंत कटप यांना प्रदान करण्यात आला तर गुणवंत अंगणवाडी सेविका म्हणून अनिता कांबळे आणि कविता शिवशरण यांना सन्मानित करण्यात आले सोहळ्यात मनसे कामगार सेनेचे राज्याध्यक्ष मनो मनोद चव्हाण यांनी शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करताना शिक्षक हे आमच्यासाठी वंदनीय आहेत अशा गुरुजनांचा सन्मान करण्याचे भाग्य लाभणे ही आमच्यासाठी सन्मानाची बाब आहे शिक्षकांच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम सोबत राहील असे प्रतिपादन केले मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी शुभेच्छा देताना भविष्यात शिक्षक वर्गाकडून मनसेचा आमदार निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला कलम जरी कलम असली तरी आत्ता जर युपामध्ये ज्या ज्या गोष्टी करून त्या वेळेला छडे लागे गमगम विद्यायी ज्या ज्या लेवलला आपण आम्ही आम पार खायचो किंवा आम्ही जे आमच्या पद्धतीने आमच्या संस्कृती जी आमच्यावर घडवली ती आत्ता नाही होऊ शकत आत्ता जर मुलाला धक्का जरी मारला किंवा काही जरी झालं ह्या ह्याच्यामध्ये पालक किंवा मग संघटना त्या प्राध्यापकाच्या विरोधात जातात किंवा अशा सगळ्या दिव्य गोष्टीतून सामोरे जाऊन हे बिचारे शिक्षक या विद्यार्थी घडवण्यामध्ये खूप मोठं खऱ्या अर्थानं आत्ताचं चॅलेंजिंग जॉब हे करतात जसं आम्हाला वाटतं आणि म्हणून अशा कौतुकाची पाठीवर हात पडली तर निश्चितपणे इथून पुढे जे महाराष्ट्रातनं या देशातनं जे जे चांगले चांगले घडले या शिक्षकांनी घडवले असे चांगले देखील चांगले विद्यार्थी याही पुढे महाराष्ट्रातनं या देशातनं ह्याच करता हा अशा पद्धतीचा राज्यस्तरीय अवॉर्ड त्यांना देणं त्यांचं कौतुक करणं असा मनसेने हा विचार केला आणि म्हणून त्या पद्धतीने आता आम्ही हा दरवर्षी कार्यक्रम घेणार